नमस्कार आणि आपण पाहतात सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. पंधरा ऑगस्ट देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उमरखेड शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी डॉक्टर इक्बाल नगर परिषद मुलींची शाळेत मुख्याध्यापक राहत अन्सारी सर यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी शाळेचे विद्यार्थी शाळेच्या गणवेशात व शाळेचे शिक्षकांनी, स्टाफ, विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. झेंडा वंदनाचा कार्यक्रम नंतर वर्ग शिक्षकाने विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटले आणि स्वातंत्र्य दिनाचा आनंद साजरा केला. त्यानंतर सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी महात्मा गांधी चौक येथे आमदार किसनराव वानखेडे व भाजपा नेते नितीन भाऊ भुतडा यांनी महात्मा गांधीच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलं आणि त्यानंतर मुख्याधिकारी महेश जामनूर यांनी ध्वजारोहण केला. सतत संततधार पाऊस सुरू असताना सुद्धा सर्व प्रशासनिक कर्मचारी व अधिकारी वर्ग आणि तमाम शाळेतले विद्यार्थी व शहरातले शेकडो नागरिक झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून स्वातंत्र्य दिन साजरा केला.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उमरखेडवासियांना उमरखेड नगर परिषदेकडून व माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आज पंद्रह अगस्त दो हज़ार पच्चीस यौम आज़ादी की तमाम देशवासियों को मुबारकबाद. हमारे इस स्कूल में आज बरसात के बावजूद भी बेहतरीन तरीके से परचम कुशाई हुई और बच्चों ने, तमाम बच्चियों ने मिलकर कवायद की जो हुकूमत की तरफ से पेश की गई थी और अल्हम्दुलिल्लाह बहुत बेहतरीन प्रोग्राम हुआ और नगर परिषद में भी झंडा वंदन हुआ, जिसमें हम लोग शरीक रहे. आप सबको मुबारकबाद.
Sarkar live news.